हॅलो.
हा मॅडम, बोला.
Yes madam, good morning. मी तसे भरपूर रिझल्ट घेतलेले आहेत, पण मी स्वतःचा रिझल्ट जेव्हा मी सुरुवातीला प्रोडक्ट स्टार्ट केले होते, त्याच्यामध्ये मला स्वतः PCODचा भयंकर त्रास होता. म्हणजे 4 ते 5 महिने मला पिरियड्स येत नव्हते, म्हणजे रेग्युलर नव्हते. आणि नंतर व्हेरिकोस वेन, ज्या पायांच्या नसा काळ्या निळ्या होत्या, तर पूर्ण गुडघ्यापासून खाली आपल्या पोटऱ्या असतात तिथल्या पूर्ण नसा काळ्या निळ्या झाल्या होत्या आणि डार्क पॅचेस तयार झाले होते पायांना. तर त्याच्यासाठी मी आपलं आकाई सोना घेतलं होतं, बॉडी मसाज ऑइल, नस्य ऑइल, त्याच्यानंतर गिलोय टॅबलेट आणि नारीप्रिया. एवढ्या याच्यामध्ये मला इतका सुंदर रिझल्ट आला. सुरुवातीला मी फक्त आकाई सोना चालू केलं होतं, त्यात मला 2-3 दिवसात बेटर फील झाल्यानंतर मी बाकीचे प्रोडक्ट ऍड करून घेतले आणि विदिन मला वाटतं 1 ते 1.5 महिन्यामध्ये एकदम सुंदर रिझल्ट आहेत. आता सध्या पिरियड्स पण रेग्युलर आहेत आणि नॉर्मली पिंग वगैरे पण प्रॉपर आहे आणि पायांच्या नसा वगैरे पूर्ण क्लिअर झाले.
Yes.
Great, great, great.
जबरदस्त रिझल्ट है मैडम का.
चलो.